मुंबईतील गोरेगावमध्ये एका पत्नीने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीची निर्घृण हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुंबईच्या गोरेगाव परिसरातील आरे कॉलनीमध्ये ही धक्कादायक घटना घडल्याची प्राथमिक माहिती आहे. एका महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने आपल्या पतीची निर्घृण हत्या केली आहे. आरोपी महिलेने गंभीर जखमी असलेल्या नवऱ्याला उपचाराविना घरात अनेक दिवस तसंच ठेवून नरक यातना दिल्या होत्या आणि या अमानुष कृत्याची माहिती जेव्हा या तरुणाच्या कुटुंबाला कळली तेव्हा त्याच्या नातेवाईकांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. भरत अहिरे असं पस्तीस वर्षीय हत्या झालेल्या पीडित पतीचं नाव आहे. भरत अहिरे हा एक मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करत होता. पोलिसांनी पतीची हत्या घडवून आणणारी पत्नी राजश्री अहिरे हिला आता ताब्यात घेतलंय, तर तिचा प्रियकर चंद्रशेखर व त्याचबरोबरीने आणखीन एकाला आरोपी म्हणून या प्रकरणामध्ये ओळखण्यात आलेलं आहे. मात्र हा चंद्रशेखर आणि अन्य एक आरोपी सध्या फरार असून पोलीस या प्रकरणामध्ये पुढील तपास करतायत. पोलिसांच्या माहितीनुसार राजश्री आणि चंद्रशेखर यांच्यातील प्रेमसंबंधांमुळे हा खून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. गेल्या महिन्यात भरत आणि राजश्री यांच्यात अनेकदा याच विषयावरून मोठे वाद झाले होते. त्यावेळी सुद्धा भरतने चंद्रशेखरला आरे कॉलनीतील एका सार्वजनिक शौचालयाजवळ भेटायला बोलावलं होतं. पंधरा जुलै रोजी रात्री चंद्रशेखर आणि त्याचा साथीदार रंगा हे भरतला भेटले. त्यावेळी देखील त्यांच्यात जोरदार भांडण झालं, ज्याचं रूपांतर काहीच वेळात हाणामारीमध्ये सुद्धा झालं होतं. यावेळी चंद्रशेखरने भरतच्या छातीवर आणि पोटावर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. आरोपी रंगाने सुद्धा भरतला मागून पकडलं होतं. तिथे उपस्थित असलेली पत्नी राजश्री हा सगळा प्रकार आपल्या पतीला होणारी मारहाण ही फक्त बघत राहिली होती. पतीला वाचवण्याचा कोणताही प्रयत्न राजश्रीनेही केला नाही. स्थानिक नागरिक जमा होत असल्याचं पाहून जेव्हा आरोपी पळून गेले त्यानंतर आरोपी राजश्रीने जखमी अवस्थेतील भरतला हॉस्पिटलमध्ये न नेता घरी आणलं आणि तीन दिवस कुठलाही उपचार न करता त्याला तसंच ठेवलं. अखेर पाच ऑगस्ट रोजी भरतचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या दाम्पत्याला एक तेरा वर्षीय, एक पाच वर्षीय आणि एक तीन वर्षीय अशी तीन अपत्य सुद्धा आहेत. वडिलांची वाईट अवस्था पाहून मोठ्या मुलीने नातेवाईकांना फोन करून ही माहिती दिली आणि त्यानंतर आपल्याच सुनेचा म्हणजेच राजश्री अहिरे हिने केलेल्या या अमानुष कृत्याचा उलगडा झाला. जेव्हा याबाबत राजश्री हिला तिच्या कुटुंबियांकडून विचारणा झाली तेव्हा तिने भरत याचा दुचाकीवरून अपघात झाला असं सांगितलं. तिने इतकंच नाही तर जेव्हा हॉस्पिटलमध्येही नातेवाईकांनी याबाबत विचारणा केली तेव्हा सुद्धा हाच बनाव रचला. दरम्यान पोलिसांना तिच्या जबाबात काहीतरी गडबड वाटल्याने या प्रकरणाचा तपास पोलिसांनी केला असता जेव्हा भरत यांच्या तेरा वर्षीय मुलीची चौकशी झाली तेव्हा तिने वडिलांना मारहाण झाली आणि आई फक्त बघत उभी होती असं सांगितलं. या जबाबामुळे हत्येचं भिंग फुटलं आणि पोलिसांनी आरोपी राजश्रीला अटक केली. सध्या राजश्रीचा प्रियकर चंद्रशेखर आणि त्याचा साथीदार रंगा हे दोघं सुद्धा फरार आहेत.
दरम्यान पोलिसांनी या प्रकरणाविषयी नेमकं काय म्हटलंय तेही आपण पाहूया.
उसके इंक्वायरी में हम लोग करने लगे और हमको एरिया में भी इंक्वायरी किया। जब पता चला कि ये कुछ मोटरसाइकिल से गिरा हुआ नहीं है, क्योंकि उसके ऊपर कुछ भी बॉडी इंजरी मार्क एक भी नहीं थे, इंजरी मार्क नहीं था उसके बॉडी। तो हमने उसके इंक्वायरी किया तो ये इसको किसी ने मारा है, हमको इन्फॉर्मेशन मिला। फिर हमने जो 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 डिसीज है इस घटना में उसके भाई से कांटेक्ट किया और भाई को हमने बोला कि ऐसा ऐसा है, तो भाई ने उसको समझाया कि जो फैक्ट है वो पुलिस को बोलो करके। फिर उसमें पुलिस ऑफिसर हम तीस तारीख को गए तो फिर एम एल सी आने के बाद वापस गए तो आ, उसका स्टेटमेंट लिया, तो उसने स्टेटमेंट में बोला कि मुझे दो लोगों ने मारा है और उसमें मारने के टाइम में बीवी भी साथ में थी। तो हमने उसकी इंक्वायरी किया, केस रजिस्टर किया और केस रजिस्टर करने के बाद इंक्वायरी चालू किया। जब मालूम पड़ा कि ये लव लव ट्रायंगल में तो उसकी जो डिसीज की बीवी है राजेश्री अहिरे, उसका अफेयर एरिया में एक लड़के से था। तो जब उसका एस एम एस जो देखा था हस्बैंड ने, तो उसने बीवी को पूछा और सामने वाला कौन है जो तुझे एस एम एस कर रहा है, इसके बाद से झगड़ा हुआ। और बीवी ने उसको उसके बॉयफ्रेंड और बॉयफ्रेंड के पंद्रह तारीख की शाम को उसको या यूनिट नंबर इक्कीस के टॉयलेट के पास मारा उसको, और मारने के बाद वो घर पे उसको लेके गए और घर पे लेके जाने के बाद तीन दिन घर में उसको घर में ही रखा। जब उसका चार दिन बाद उसकी तबीयत खराब हुई उन्नीस तारीख को, तो जो उनकी बेटी है उसने उसके चाची को इन्फॉर्मेशन दिया कि पापा की तबीयत खराब है। जब उसकी चाची और उन्होंने उसको हॉस्पिटल में एडमिट किया, जब हॉस्पिटल में एडमिट किया तो उसने उसको इतना डराया था कि अगर तू पुलिस को कुछ बोलेगा कि तुझे इसने मारा है तो फिर तुझे भी मारेंगे और लड़की को भी मारेंगे। तो उसने पुलिस को स्टेटमेंट, डॉक्टर को भी गलत बोला, पुलिस को भी स्टेटमेंट उसने ऐसा दिया कि मैं मोटरसाइकिल से गिरा हूँ। लेकिन ये जब इन्वेस्टिगेशन किया तो उसमें ये मालूम पड़ा कि बीवी ने उसके बॉयफ्रेंड के साथ मिलकर ही हस्बैंड का खून किया। अभी तक बीवी और जो मारने वाला था उसमें से एक रंगा करके उसको अरेस्ट किया गया और एक आदमी की तलाश की।
याचबरोबर भरत अहिरे म्हणजेच मृत इसमाची आई हिने देखील आपल्या सुनेबद्दल काय म्हटलंय तेही आपण ऐकूया.
मेरा बच्चे लोग को ना न्याय मिलना मांगता है, मेरा लड़का को न्याय मिलना मांगता है। वो लोग को फांसी दो, औरत को भी फांसी दो, वो दोनों भड़वे को भी फांसी दो आप, तभी मेरा आत्मा, लड़का का आत्मा को शांति मिलेगा। वो यही मांगता है न्याय। भगवान ने भी और आप लोग ने भी सोच समझ के बच्चे लोग को, मेरा लड़का को न्याय मिलना मांगता है।